कानपूरमधून एक धक्कादायक घटना समोर. उन्नावच्या बिगापूरचे पी एस I यांनी कौटुंबिक कारण सांगत सुट्टीसाठी अर्ज केला. सुट्टी मंजूर झाल्यानंतर ते गायब झाले. मात्र ते घरी परतले नसल्यानं त्यांच्या पत्नीला शंका आली. कनौजिया यांच्या पत्नीनं पोलीस ठाण्यात धाव घेत आपल्या पतीचा शोध घ्यावा अशी विनंती केली आहे. पत्नीच्या तक्रारीनंतर पोलिसांनी मोबाईल लोकेशनच्या आधारे कनोजिया यांचं शोध घेण्यास सुरुवात केली. तेव्हा त्यांच्या मोबाईलचं लोकेशन कानपूरमधील एका हॉटेलमध्ये आढळून आलं. ज्या हॉटेलमध्ये कनौजिया यांच्या मोबाईलचं लोकेशन सापडलं तिथे पोलिसांनी छापा टाकला. समोर जे दिसलं ते पाहून पोलिसांना धक्काच बसला. कनोजिया यांना त्या हॉटेलमधून एका महिला हवालदारासोबत रंगेहाते पकडण्यात आलं. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण घटनेची चौकशी केली त्यामध्ये असं आढळून आलं की या पोलीस उपनिरीक्षकानं कौटुंबिक कारण सांगून सुट्टी घेतली होती. मात्र तो कानपूरमधील एका हॉटेलमध्ये महिला शिपायासोबत सापडला. त्यानंतर तीन वर्ष हा खटला चालला. अखेर पोलीस उपनिरीक्षकाला आता हवालदार करण्यात आलंय.